आज मी तुम्हाला बेसन पीठ लावून मिरची कशी तळायची ते दाखवणार आहे. इथे मी बेसन पीठ घेतलं आहे, ह्याचा आपण बॅटर बनवून घेऊ. ह्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठाने आपल्या मिरचीला खुसखुशीत क्रिस्पीपणा येतो. ह्यामध्ये लसणाची आणि जिऱ्याची पेस्ट घालते. ओवा घालते, खायचा सोडा खायचा सोडा अगदी थोडासा घालायचा, हळद पावडर, चवीनुसार नमक घालते, कोथिंबीर घालते. आता ह्याचं बॅटर बनवून घेऊ. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही. हे बघा, आपलं हे भिजून झालेलं आहे. आता आपण ह्याला पाच मिनिट असंच भिजवत ठेवू. तोपर्यंत आपण ह्या मिरची कापून घेऊ. हे बघा, हे बघा मी हे पूर्ण कापून घेतले आहे. आता ह्यामधलं मी बी काढून घेते. हे बघा, आपल्याला हे बी काढून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे आपल्याला ह्यामध्ये मसाला भरता येईल. हे बघा, हे बघा, पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्या पूर्ण मिरच्यांचं बी काढून घेतलेलं आहे. इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे. ह्यावरती ह्या मिरच्या मी भाजून घेणार आहे. आपल्याला अशाच पीठ लावून तळायच्या नाही, नाहीतर मिरची मध्ये कच्ची राहते आणि आपलं पीठ तळून निघतं. म्हणून आपण आधी ह्यांना भाजून घेऊया तेल टाकून. ह्यामध्ये मी तेल घालते. ह्यांना मी पलटी करून घेते. हे बघा, आपल्या मिरच्या भाजलेल्या आहे. मी आता गॅस बंद करते, ह्यांना काढून घेते. आता दोन मिनिट ह्यांना थंड करून घेऊ. हे बघा, इथे मी शेंगदाणे भाजून ह्याचा कूट बनवून घेतला आहे. ह्यामध्ये मी नमक घालते. आपल्याला जास्त नमक घालायचं नाही, आपण पीठ भिजवताना नमक घातलेलं आहे.
ब्लूटूथ बंद करू का?
हे मी आता ह्या मिरचीमध्ये भरून घेते.
हे बघा, ही पूर्ण मिरची मी भरून घेतली आहे. इथे कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे. हे बघा, आपलं हे बॅटर छान भिजलेलं आहे. तेलही गरम झालेलं आहे. ह्यामध्ये मी मिरची सोडते. हे बघा, गॅस मी कमीवर ठेवला आहे. ह्यांना मी पलटी करून घेते. हे बघा, छान अशा खरपूस तळलेल्या आहेत. मी ह्यांना काढून घेते. हे बघा, ह्यांना मी पलटी करून घेते.
मला बोट दे ना मला तिथं.
ह्यांना मी काढून घेते.
ती मोठी ए
हे बघा, आपल्या पूर्ण मिरच्या तळून झालेल्या आहे. हे बघा, हे बघा, तुम्हाला एक मी कट करून दाखवते ह्यामधलं सारण. हे बघा, कशा वाटल्या तुम्हाला ह्या मिरच्या मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही पण एकदा करून बघा.
मी बोल नाही.